ते इथं गणपतीचं म्हणजे डेकोरेशन हे असं आहे ना, ते करायचं चालू आहे. तर इथं गणपती बसणार आहे, कायम इथं बसतो. तर असे असं कंपाऊंड घातलेलं आहे, त्यामुळे तिथं बसलंय. आणि अनु पण आली बघायला. हो, सगळं चिखल झालाय. पाऊस किती येतोय. हम्म, लांबपर्यंत आहे. पोहते का त्या पाण्यात आता? पोहते का त्या पाण्यात? हम्म.
तर नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर त्या दोघी पण गेल्या शाळेला आणि तोपर्यंत पावसाची इतकी सुरुवात झाली. अनुचं आवरून, अनुचं थोडं लेट असते, म्हटलं आता जायचं सोडायला, तोपर्यंत इतका मोठा पाऊस चालू झालाय. अनु पण आवरून बसलीये, पण छत्री जरी घेऊन जायचं म्हणलं तरी भिजल, इतका मोठा पाऊस आहे आणि इतका चिखल आणि हे दोन दिवस सतत पाऊस चालूच आहे. बघा <laughs> पाऊस तर अगदी बारीक असला ना तरी भिजत नाही, पण हो का, पाऊस आहे भरपूर. तर अजून दोन दिवस पाऊस आहे असं म्हणायला लागले, तर बघू आता किती दिवस आहे अजून. कपडे अजून निम्मे अर्धे सुकतेतच. कालची रांगोळी पण अजून मी काढलीच नाही, मुजवली नाहीच. चपात्या वगैरे सगळं झालंय माझं. आता भांडी तेन परत घासायचेत.
तर या इथे ना आईने ह्याची डाळ दळायला टाकली होती हरभऱ्याची, कारण पीठ संपलं होतं बेसन पीठ. आणि बाहेर पाऊस काय थांबायचं नावच घेणं झालं होतं, पाऊस चालूच होता. आणि आपला कढीपत्ता पण ना छाटला होता बा मध्ये पप्पांनी, तर त्याला पण आता छान असं फुटले पानं वगैरे. आणि पानांवरती पाणी बघ किती छान असं दिसतंय ना, मस्त वातावरण झालं होतं.
तर मिरचीचा ठेचा करायचा आहे म्हणून मिरच्याची देठं काढलेत. आता मिरच्या भाजून ना ठेचा करायचा. तर आम्ही लागले गहू निवडायला. रानू बसले चाळण घेऊन इथं. भांडी एवढी घासली, भांडी अजून लावली नाहीत, पावसातच भांडी घासली मी. गहू निवडणार आहे. तर गव्हात ना कसलं यांनी गहू आणलेत, बारीक खडे आहेत. तर आता मला ते चाळून मग निवडलं पाहिजे. आज पण काय पाऊस सकाळपासून काय थांबलेला नाही, चालूच आहे पाऊस. आत्ता जरा उगाच कमी आलाय.
तर ना आता कपडे भांडी वगैरे आवरली आणि मी थोडा वेळ बसले होते आणि आता म्हणलं गहू निवडावं. आणि ह्या थंडीनं रोज पाऊस आहे ना, त्यामुळे मला कफ झालाय, खोकला सर्दी झालाय. तर पाऊस कधी थांबेल असं वाटायला लागले आता. पाऊस नाही पडला की वाटते पडावा, आणि आता पडायला लागलाय तर नको वाटायला. ब्लॉकरचं लोटायला सुद्धा येईना झालंय ओलं सगळं. आणि इथं गाडी बघा लावून लावून आत आणत्यात चिखलातनं डायरेक्ट आतच. किती घाण झाल्यात आता, ते धुवायचं आम्हालाच आहे. आता गहू निवडणार आहे आणि गहू दळायचे आहेत मला. आणि आज आवाजावरून तुम्हाला जाणवत असेल की सर्दी आणि जाम झाले मला नुसतं या पावसाच्या. दोन दिवस दोन तीन दिवस झाले पाऊस काय थांबायचं नाव घेणंच झालं. तर आता गहू निवडते. अनु पण थोडा वेळ झोपली आणि आता किरकिर लागली करायला. आता पोरी येतील शाळेतून तोपर्यंत गहू निवडून दळायला टाकते, परत भांडी वगैरे पण लावायचे. झालं आता गहू दळून. आता गिरण मी लागली स्वच्छ करून ठेवायला. तर गिरण साफ करून सगळी ठेवावी लागते, नुसतं गहू दळून चालत नाही. तर सगळी स्वच्छ केली आता गिरण. हा ब्रश मिळालेला होता पण आता हा ब्रश खराब झाला, आपला मी हा ब्रश घेते. तर ना सकाळच्या चपात्या शिल्लक आहेत, मग म्हटलं आता मसाले भात करूया. सकाळच्या ना दोन तीन चपात्या शिल्लक आहेत, पाऊस पण इतका यायला लागलाय. आता म्हणलं काय बरं करायचं, मग म्हटलं आता आज मसाले भात करूया. तर फ्लॉवर टोमॅटो आहे आणि थोडासा ना परवा वाटाणा पण सॉरी पावटा आणला होता ना, त्यातला पावटा पण राहिलेला आहे. मग म्हटलं सगळंच थोड्या थोड्या भाज्या शिल्लक आहेत, कांदा टोमॅटो आहे, म्हणलं मसाले भातच करूया आता आपलं. आणखीन मिरची इकडं फ्लॉवर ना पाण्यामध्ये गरम करून उकळून धुवून घ्यायचं आहे. पाणी उकळवले आणि थोडे शेंगदाणे पण आहेत घेतले मग. आणि बटाटा काळा पडतोय ना पाण्यात ठेवलाय म्हणून. आणि तांदूळ पण धुवून घेतलेत. अनुच बघा गाणं म्हणायचं चालू आहे, टाळ्या बाई टाळ्या करून. तर मिरच्या पण मिरच्याच घालते मी, मसाले भात करूया. तर जिरे मोहरी कांदा मिरच्या.
तर हे सगळं भाजून घ्यायचं आणि खडे मसाले काय असले तर ते पण घालायचे. तर पावटा थोडासा होता शिल्लक आणि खडे मसाले की नाही जास्त शिल्लक काय आता नाहीयेत, त्यामुळे नाही घालत मी. नाहीतर तमालपत्र, दालचिनी म्हणा, लवंग, मसाला, वेलदोडा एखादा असला छान लागतं ते पण घातलं ना. तर आता हे चांगलं ना भाजून घेते. तर हळद, थोडीशी धने पावडर, मसाला आहे शिल्लक, तर गरम मसाला थोडा टाकते. तर गरम मसाल्याने मसाले भाताला ना खूप छान अशी चव येते. आता तांदूळ टाकते. मस मसाले सगळे ना भाजून घेतलेत आपण. तर तांदूळ टाकल्यावर जास्त काय मी भाजत बसत नाही, ओतते पाणी. तांदूळ ना तुटतो मग जास्त हलवत बसलं म्हणजे. अगदी थोडंसं परतून घ्यायचं आणि पाणी ओतायचं. चवीप्रमाणे जेवढं पाहिजे तेवढं नमक घालायचं. झाला आता तीन शिट्ट्यामध्ये मसाले भात तयार. शेंडी कोणी घातली? आ हम्म, अनुचं चाललंय खेळायचं आणि अक्षूचा अभ्यास चालू आहे. उद्या घटक चाचणी आहे, तर आता उद्यापासून पेपर चालू झालेत. सरकारचे ते शासनाचे झाले परवा आणि आता शाळेचे आहेत पेपर. हम्म.
बटाटा, टोमॅटो, आलू, कांदा, कोबी, फळ, पप्पा, दुधी भोपळा, गाजर, भेंडी,
दुधी भोपळा, भेंडी,
पाक, मिरची, वाटाणा,
रताळे.
अटाय.
हम्म.
उंबू का
हम्म आले मिरची.
आहे मिरची.
तर अनुचा असं चाललाय अभ्यास. तर अनुला आता ना अभ्यासाचा लय मूड आलाय आता झोपायच्या वेळेला. आता जेवण वगैरे झालं आणि आता तिला पुस्तक मिळाले तरी वा शिकव म्हणून बसले ती अभ्यासाला. तर स्वेटर घातले म्हणजे इतकं हवेत गारटा आणि टोपडं बांधायला स्वेटर तर जबरदस्ती कसं तरी घातलंय. पाऊस काय थांबेना झालाय आता. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला
नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
आजच्यापासून पण धन्यवाद. बाय.
शुभरात्री.
बाय.